तुम्ही सुद्धा Ola Uberने प्रवास करता किंवा Ola Uberने ड्रायव्हर म्हणून काम करता तर ही बातमी तुमच्यासाठी खास आहे, कारण Ola Uber अशा मोठ्या कंपन्यांना टक्कर देण्यासाठी आता भारत टॅक्सी ॲप हे मैदानात उतरलेलं आहे मित्रांनो. तर याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर चॅनल नवीन असाल मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर सुरू करूया मित्रांनो भारत टॅक्सी ॲप माहितीबद्दल. तर Ola Uber कंपन्या ह्या वीस ते तीस टक्के कमिशन घेतात ड्रायव्हर्स कडून, त्याच्यामुळं ड्रायव्हर लोकांची फार खूप कमाई कमी होते. आणि तर भारत टॅक्सी ॲप विषयी घेतलं तर हे झिरो पर्सेंट घेणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुमचे शंभर टक्के प-, जे कमाई जी आहे ती तुमच्या खिशात येणार आहे. तरी झिरो टक्के कमिशन घेणार आहे भारत टॅक्सी ॲप. जर भविष्यात जर त्यांनी कुठलं कमिशन घेतलं तर पाच ते दहा टक्के कमिशन लागणार आहे. त्याच्यामुळे यामुळं चालकांचं उत्पादन वाढणार आहे, त्याच्यामुळे त्यांना आर्थिक नुकसान कमी होणार आहे. त्यामुळे Ola Uber कडून होणारे लूट आता थांबणार आहे, त्याच्यामुळे चालकांना खूप फायदा होणार आहे. तर आता पाहूया प्रवाशांचा यात काय फायदा आहे. तर प्रवाशांचा फायदा पाहूया मित्रांनो आता. तर भाडे वाढ प्रणाली म्हणजे जे भाडे आकारले जाणार आहे किलोमीटरनुसार ते त्याच्यात सविस्तर मांडली जाणार आहे, म्हणजे पारदर्शक होणार आहे. तुम्हाला जेवढे भाडे आकारले आहे, कसे किलोमीटर पडले आहे याचा फायदा कस्टमरला म्हणजे प्रवाशांना होणार आहे. तर जाणून घेऊया दुसरा फायदा मित्रांनो. तर सर्ज प्राइसिंग लागतं कधी दिवाळीचा किंवा कुठला सण असेल, मोठा सण असेल किंवा गर्दीचं ठिकाण असेल, जसे की रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट वगैरे, मेट्रो स्टेशन, तर अशा ठिकाणी सर्ज प्राइसिंग Ola Uber लावत होतं, ते आता स्टॉप होणार आहे. म्हणजे जे तुमचं मेन भाडं आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. तिसरा विषय आहे मित्रांनो की लाईव्ह ट्रॅकिंग. जर लाईव्ह ट्रॅकिंग तुम्ही जर क-, बुकिंग केलं तर किती वेळ लागणार आहे गाडीला येण्यासाठी किंवा ड्रॉप सोडण्यासाठी किती वेळ लागणार आहे हे सविस्तर दिसणार आहे. म्हणजे ड्रॉप आणि पिकअपचं लोकेशन तुम्हाला सविस्तर दिसणार आहे. तसेच तुम्ही कुठेही जाऊन तुम्ही कोणासाठीही बुक करू शकता, त्याचं सुद्धा लाईव्ह तुम्हाला स्ट्रीम दिसणार आहे. त्याच्यामुळे कस्टमरचा यात फायदा होणार आहे. चौथा आहे मल्टी लँग्वेज सपोर्ट. तर तुम्ही भारतामधल्या कुठल्याही भाषा घेऊ शकता याच्यामध्ये. तुम्हाला जर बुकिंग करायचे असेल हिंदी, मराठी, इंग्लिश किंवा तुम्हाला सर्च प्राइसिंग, अ, पाहिजे असेल, तुम्ही कुठल्याही भाषेत तुम्ही घेऊ शकता. तर पाचवा विषय आहे मित्रांनो चोवीस तास सपोर्ट. तर भारत टॅक्सी ॲप हा चोवीस तास सपोर्ट असणार आहे. जसं की Ola Uber फक्त नावापुरतं सपोर्ट दाखवतं, तर त्याच्या सपोर्ट कॉल केल्यानंतर घेत नाही, नाही कस्टमरचा घेत नाही, ना ड्रायव्हर लोकांचा, पार्टनर लोकांचा घेत नाही. तर बऱ्याच जणांना याचा, आ, आर्थिक नुकसान या सपोर्टमुळे होत असतं. तर याचा फायदा आता Bharat taxi app solve, solve करणार आहे. तर चोवीस तास सपोर्ट राहणार आहे, त्याच्यामुळे यांना ड्रायव्हरला पण आणि कस्टमरला पण याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
तसंच प्लॅटफॉर्म फी, तर ड्रायव्हर लोकांना प्लॅटफॉर्म ही डेली लावली जाते, ते पण या ॲपमध्ये नसणार आहे मित्रांनो. आणि प्लॅटफॉर्मचं शुल्क हे Ola Uber आपल्या मनमानीप्रमाणे वाढवत आहे, कमी करत आहे. तर मध्ये मध्ये मित्रांनो त्यांचं प्लॅटफॉर्म झिरो करतात, कधी कधी पंचवीस, कधी कधी पन्नास रुपये करतात. तर फोर व्हीलरला हा जास्त आहे, रिक्षांना थोडासा कमी आहे. तसंच बाईकवाल्यांना हा प्लॅटफॉर्म पण आहे. तर Ola Uber कंपन्या अजून तीन रुपये ते पाच रुपये हे कमिशन एक्स्ट्रा लावतात त्यांना, कारण की ते प्रत्येक बुकिंग ट्रिप मागं त्यांचं इन्शुरन्स काढलं जातं. तर इन्शुरन्समुळे हे तीन रुपये ते पाच रुपये एक्स्ट्रा असतात, कारण की याची काही गरज नसते, कारण की प्रत्येक गाड्याचा इन्शुरन्स असतो आणि प्रत्येक काही काही कस्टमरचा पण स्वतःचा इन्शुरन्स असतो, त्याच्यामुळे याची गरज नसतानाही ह्या Ola Uber कंपन्या आपली मनमानी दाखवत आहेत. तर याचा फायदा थेट तुम्हाला होणार आहे मित्रांनो. भारत टॅक्सी ॲप बद्दल अजून माहिती जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तर कोणा तर आतापर्यंत भारत टॅक्सी ॲपला एकावन्न हजार प्लस कस्टमर जोडले गेलेले आहेत मित्रांनो. तर लवकरच मुंबई, पुणे यामध्ये याचा समावेश होणार आहे. तर आता सध्याला गुजरातमध्ये याचं ट्रायल चालू आहे मित्रांनो. या महिन्यात पूर्ण एकावन्न हजार प्लस कस्टमर जोडले गेलेले आहेत. कोणाला समस्या असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा मित्रांनो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.